मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीची जर बात केली तर खूप साऱ्या मालिका तुमच्या निदर्शनात आणि डोळ्यासमोर येत असतात, पण एक मालिका तुमच्या नजरेत कायम येईल. जवळजवळ मी म्हणन की कोणती मालिका ही मराठी सिनेसृष्टीतील सगळ्यात गाजलेली मालिका आहे आणि तिचाच एक डुप्लिकेट व्हर्जन हिंदीवाल्यांनी पण केलेलं आहे, तर तुम्ही म्हणता ना आई कुठे काय करते. हो, तुम्ही बरोबर बोललात, आई कुठे काय करते ही मालिका 5 वर्ष स्टार प्रवाहावर चालली आणि हिने अनगिनत रेकॉर्ड्स तोडून टाकले आणि खूप सारे अवॉर्ड्स या मालिकेला आणि त्यामध्ये काम करत असलेल्या ऍक्टर आणि ऍक्ट्रेसेसला भेटले होते. तर मित्रांनो, ही मालिका का बरं बंद केली अजून पण खूप साऱ्या लोकांचा प्रश्न आहे आणि खूप लोक हे डाऊट करीत आहे की त्याच्यामधली जी ऍक्ट्रेस आहे rupali bhosale हिच्यामुळे ती मालिका बंद पडली का? कारण की rupali bhosale ही सारखं सारखं स्क्रिप्ट रायटर्सला म्हणत होती की ही जी स्क्रिप्ट आहे ही मला आवडली नाही, तर तुम्ही स्क्रिप्ट बदलून टाका. त्यामुळं जे स्क्रिप्ट रायटर्स होते त्यांना पण सुचत नव्हतं की रुपालीला नेमकी काय स्क्रिप्ट द्यायची आणि याच्यामुळे ही मालिका बंद पडली का, असे खूप साऱ्या प्रेक्षकांचा प्रश्न होता. तर मित्रांनो, तसं काहीच नाहीये, रुपालीमुळे ही मालिका बंद नाही पडली, तर रुपालीमुळे ही मालिका खूप गाजली होती. कारण की rupali bhosale हिने हिंदीमध्ये पण काम केलेलं आहे आणि ती खूप गाजलेली आणि एक कॉन्फिडंट ऍक्ट्रेस आहे आणि त्याचमुळे तिने जेव्हा आई कुठे काय करते ही मालिका घेतली तर तिने जी भूमिका केली त्या भूमिकेमध्ये तिने चार चांद लावून टाकले. तर मित्रांनो, ही जी मालिका आहे ही बंद व्हायचं खरं कारण आहे की हिचा TRP खूप पडलेला होता आणि लोक जे प्रेक्षक होते ते पण म्हणत होते की ही मालिका बंद करून टाका, कारण की ही मालिका खूप बोरिंग झालेली आहे. तर मित्रांनो, ही मालिका बंद न करता हिला दुपारचा शो दिला गेला होता, कारण की जे प्रोड्युसर्स आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की बॅकस्टेजमध्ये जे लोक काम करतात, जवळपास 150 ते 200 लोक आमच्याकडे बॅकस्टेजमध्ये काम करतात, त्याच्यामध्ये आमचे कलर दादा असतात, मेकअप मॅन असतात, लाईट मॅन असतात, तर त्यांचे खूप सारे EMI pending होते, खूप सारे घराचे लोन पेंडिंग होते आणि त्यामुळंच आम्हाला ती मालिका लगेच बंद करता येत नव्हती आणि ही मालिका आम्ही बंद करायचं वर्षभराआधीच ठरवलं होतं आणि ही मालिका आता आम्ही बंद करत आहोत असं त्यांनी कारण दिलेलं आहे. त्यामुळं rupali bhosaleमुळे नाही तर मालिकेच्या लो TRP मुळे मालिका बंद पडलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आई कुठे काय करते याचा पार्ट 2 घेऊन प्रोड्युसरने आणि डायरेक्टरने परत ती मालिका पार्ट 2 म्हणून लॉन्च केली पाहिजे की नको? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.